हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 1 जानेवारी 2025 या दिवसापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. हे नवीन वर्ष प्रत्येकाला चांगलं जाऊ दे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणूनच या नवीन वर्षामध्ये आपण काहीतरी उपाय सेवा करत असतो. तर म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी करण्यासाठी एक उपाय शेअर करणार आहे. तर या 2025 या नवीन वर्षात कधीही मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी प्रत्येक आईने मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होतील. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला मुलांवरनं उतरवून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या 1 जानेवारीला केला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म नसेल, त्याचबरोबर सूतक नसेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. पण जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ते दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. नवीन वर्ष हा नवीन स्वप्नांचा आणि आशांचा सण मानला जातो. नवीन वर्ष हे नवीन सुरुवात आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की माझ्या मुलांनी खूप शिकावं, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, माझ्या मुलांना भरभरून यश मिळावं, यासाठी मुलं सुद्धा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी आई वडील सुद्धा प्रयत्न करत असतात. पण कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, मुलांच्या कोणत्याही इच्छा या पूर्ण होत नाहीत. आणि जर मुलांना नजर दोष लागलेली असेल, मुलांच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील तर मुलांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं.
अशा वेळेला आपल्या प्रयत्नांसोबतच काही उपाय सुद्धा करावे लागत असतात, जेणेकरून मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. जर तुमच्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलं अभ्यासाला बसली की त्यांना सतत कंटाळा येत असेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाहीये, लग्नाच्या वयाच्या मुलं मुली आहेत पण त्यांचे लग्न विवाह हे जुळून येत नाहीयेत किंवा घरात लहान मुलं आहेत तर ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून 2025 हे नवीन वर्ष मुलांसाठी आनंदाचं, आरोग्याचं जाईल. तसेच या वर्षात मुलांची भरभरून प्रगती होईल. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला उद्या सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तिन्ही सांजेला 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. तर पहा, पिवळी मोहरी जी आहे तर ती नजरबाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी नसेल तर जिथे कुठे किराणा मालाचं दुकान आहे तर तिथे तुम्हाला पिवळी मोहरी घेऊन यायची आहे. अगदी चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला रस्त्यावरची थोडीशी माती आणायची आहे. आता रस्त्यावरची माती का आणायची आहे तर पहा, मुलांना येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर ही लागत असते आणि त्यामुळे तुम्हाला अगदी चिमूटभर रस्त्यावरची म्हणजे रोडवरची जी माती आहे तर ती आणायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे खडेमीठ. अगदी चिमूटभर खडेमीठ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत ज्यांना फुल असतं, अशा 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा हातामध्ये घेणं शक्य असेल तर हातामध्ये घ्या. जर हातातून खाली पडणार असेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेतलं तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, मुलांना आपल्या समोर तुम्हाला बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्या. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि आपण यमाची कधीही पूजा करत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर ती दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून बसवलं तरीही चालेल. यानंतर ही वाटी तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे. 7 वेळेला उतरवायची आहे. उतरवत असताना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा उतारा मुलांवरनं तुम्हाला करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा एखादी स्टीलची वाटी तुम्ही घ्यायची आहे. त्यामध्ये 5-6 भीमसेनी कापराच्या वड्या टाका किंवा साधा कापूर असेल तर तो कापूर टाका, तो प्रज्वलित करा आणि त्यानंतर या वस्तू ज्या आहेत तर त्या कापरावरती टाकून तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता जेवढ्या वस्तू जळतील तेवढ्या तुम्हाला जळून द्यायच्या आहेत. त्यामध्ये काही शिल्लक राहिले असतील तर त्या तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा घराच्या बाहेर टाकून दिल्या तरीही चालतील. तर असा हा एक उपाय उद्या 2025 मध्ये नवीन वर्षामध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे.
आता या ज्या वस्तू आहेत तर या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं केलेला उतारा हा दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला करायचा नाहीये. नवीन वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी घ्यायचा आहेत आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी जर बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करा आणि तिथून तुम्ही उतरवलं तरीही चालेल किंवा पूर्व, पश्चिम, दक्षिण या 4 दिशेला तुम्ही उतरवून घेतल्या आणि हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला या नवीन वर्षामध्ये मुलांना गणपती बाप्पांची सेवा करायला लावायची सवय लावायची आहे. दररोज मुलांकडनं एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. तुम्ही ही सेवा सुरू करा आणि स्वतः तुम्ही चमत्कार याचा पाहू शकता. तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती. तुमच्या मुलांना कितीही अभ्यास करावासा वाटत नसेल तरीही ते अभ्यास करतील, त्यांना यश मिळायला सुरुवात होईल. आणि गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर ते खूप प्रभावी आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत आणि जर मुलांनी गणपती अथर्व शीर्षाचं नित्य नियमानं पठण केलं तर मुलांना शिक्षणामध्ये खूप यश मिळेल, मुलांची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर पहा, जिथे तुमची मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी मुलांच्या समोरच एक गणपती बाप्पांचा फोटो हा तुम्ही अवश्य लावा, त्यामुळे सुद्धा मुलांना याचा खूप फायदा होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.